नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आता अर्जुनच्या विचारांमध्ये पूर्ण गुंग झालेली असते. सायली आणि कुसुमताई दोघी किचनमध्ये काम करत असतात आणि मग त्याच्यानंतर सायलीला घडलेला प्रकार आठवत असतो. म्हणजेच की अर्जुन आणि सायली हे दोघेही प्रेमाने एकमेकांकडे कसे पाहत होते या सगळ्या गोष्टीचा सायली विचार करत असते आणि तो विचार करूनसुद्धा सायलीला खूप छान वाटत असतं. मग त्यानंतर आता इकडे कुसुमताई सायलीला म्हणते की तुमच्या यांना मी उद्याचं आमंत्रण दिलंय बरं का. मग सायलीला माहिती असतं, पण मात्र तरीसुद्धा सायली विचारते कोणाला गं आणि कसलं आमंत्रण दिलंय. मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई सांगू लागते उद्या संक्रांत साजरी करायला इथेच आमच्याकडे यायचं असं सांगितलंय मी तुझ्या यांना. हे ऐकल्यानंतर तर सायलीला खूप आनंद होतो. सायली कुसुमताईच्या जवळ बसते आणि सायलीच्या चेहऱ्यावरचं हसू पाहताच नक्कीच समजलेलं असतं की सायलीलासुद्धा अर्जुन यायला हवा आहे. पण मग त्याच्यानंतर सायली शांतपणे आता कुसुमताईला म्हणते, पण कुसुमताई हे जर इथे आले तर मधुभाऊ चिडतील ना, मग यांनासुद्धा त्रास होईल आणि मधुभाऊंनासुद्धा, आणि ही गोष्ट मला नाही आवडणार. मग त्याच्यानंतर कुसुमताई आता सांगू लागते की ते मला कळतंय, पण या त्रासातून नक्कीच काहीतरी चांगलं होईल आणि शिवाय अर्जुन तुझ्यासाठी एवढं धडपडतोय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य आणि अर्जुन दोघेही रूममध्ये आलेले असतात. तर मग चैतन्य अर्जुनला म्हणतो की तुझी ही धडपड ना कुसुमताईला दिसतीये, म्हणूनच तर त्यांनी तुझ्यासाठी हा निरोप पाठवलाय आणि मला खात्री आहे की एक ना एक दिवस मधुभाऊंना सुद्धा तुझी ही सगळी धडपड दिसेल. तर मग अर्जुन लगेच आता चैतन्यला म्हणतो दिसेलच नक्की, तुला माहिती आहे का माझ्यासाठी प्रत्येक दिवस हा एक नवीन अपॉर्च्युनिटी आहे आणि माझ्या बायकोच्या मी प्रत्येक वेळी एक स्टेप आणखी जवळ जातोय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली कुसुमताई एकमेकींशी बोलत असताना सायली कुसुमताईला म्हणते, अगं काय गं, आधी तर अर्जुन सरांचा एवढा रागराग करायचीस, आता सतत त्यांचं कौतुक करत असतेस. कुसुमताई लगेच सायलीला चिडवत म्हणते की आहेस तो चिडका बिब्बा. सायली लगेच रागाने कुसुमताईकडे पाहते आणि कुसुमताई लगेच हसायला लागते. कुसुमताई म्हणू लागते, पण मात्र तो मनाने विरह आहे आणि मलाच हे सगळं कळायला वेळ लागलं. पण शिवाय मधुभाऊ त्याला एवढं घालून पाडून बोलतात तरीसुद्धा तो मागे नाही हटला. तुझी एक झलक बघण्यासाठी तो रोज इथे येतो. सायली लगेच कुसुमताईला म्हणते, मी तुला म्हणाले होते ना की अर्जुन सरांनी जर एखादी गोष्ट ठरवली तर ते कधीच हार नाही मानत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन आता इकडे चैतन्यला म्हणतो, चैतन्य मी हार नाही मानणार, कारण मला माहिती आहे की मिसेस सायलींचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे आणि ही गोष्टसुद्धा मला माहिती आहे की जोपर्यंत मी मधुभाऊंचं मन जिंकत नाही ना तोपर्यंत त्या मला ती गोष्ट कधीच बोलून दाखवणार नाही. चैतन्यला ही गोष्ट कुसुमताईकडनं कळलेलीच असते. तर मग चैतन्य लगेच आता अर्जुनला चिडवत म्हणतो, अर्जुन तुझं हे गेस्टवर चाललंय, तुला ही गोष्ट काय माहिती आहे की सायली वहिनींचं तुझ्यावरती प्रेम आहे की नाही, आणि जर त्यांचं तुझ्यावरती प्रेमच नसेल तर काय करणार आहेस तू? अर्जुन आता इकडे चैतन्यला म्हणतो, तू हे मुद्दाम करतोयस ना, आधीच ना दिवसातनं 100 वेळा तू हे म्हणायचंस, मिसेस सायलींचं खरंच माझ्यावरती प्रेम आहे, ते मनापासून आहे, आणि आता काय हे बोलतोयस? तू मुद्दाम मला हे त्रास देण्यासाठी म्हणतोय, बरोबरच ना? तर मग त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य लगेच म्हणतो, अरे यालाच तर ॲडव्होकेट म्हणतात ना, म्हणजे आता वाईटात वाईट नेमकं काय होईल याची चर्चा आपण करायलाच पाहिजे ना. चैतन्य आणखीनच अर्जुनला चिडवून देत म्हणत असतो, जर सायली वहिनी तुला म्हणाली की माझं तुझ्यावरती प्रेमच नाही तर आपण काय करायचं? तर मग आता चैतन्याचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आता इकडे अर्जुन लगेच शांत होतो. अर्जुन आता शांतपणे चैतन्याला सांगतो की मी नाहीच करू शकणार, कारण मी त्यांच्याशिवाय जगूच नाही शकणार. चैतन्य आता लगेच अर्जुनचं हे बोलणं पाहता त्याच्या जवळ येतो आणि त्याला शांत करत म्हणतो, ए बाबा तू असं वाईट काहीही बोलू नकोस, सायली वहिनीचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणजेच की असेलच आणि सगळं काही तुझ्या मनासारखं होईल, त्याच्यामुळे डोंट वरी, अजिबात टेन्शन घेऊ नकोस. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताईसुद्धा सायलीला म्हणत असते की बाळा मला तुझ्या मनासारखंच व्हायला हवंय गं, म्हणून मी तुला परत परत सांगतेय की अर्जुनकडे तुझं मन मोकळं कर. आधी ठीक होतं, त्याच्या मनामध्ये काय आहे हे तुला माहिती नव्हतं, पण मात्र आता तू त्याचा किती अंत बघणार आहेस. अर्जुन तुझ्यासाठी योग्य जोडीदार आहे आणि ही गोष्ट कळतंय ना तुला, मग मधुभाऊंना कळेपर्यंत का थांबायचं आपण? हे बघ त्या अर्जुनची तडफड तुला कशी काय बघवती ना मला नाही माहिती, पण तुझी ही जी काय तडफड होती ना ते मला नाही बघवत. मग त्याच्यानंतर सायली आता म्हणू लागते की माझे काय हाल होत आहेत ना ते माझं मलाच माहिती आहे गं, मग माझा नाईलाज आहे गं, जोपर्यंत मला मधुभाऊंची परमिशन नाही मिळत तोपर्यंत मला यांच्यापासून लांबच राहावं लागणार आहे. त्यानंतर आता इकडे सायलीसुद्धा शांतच असते. अर्जुन आता इकडे चैतन्याला म्हणतो आणि मला चांगलंच माहिती आहे की त्या माझ्याशी का बोलत नाही आहेत. चैतन्य आता म्हणू लागतो, माहिती ना तुला, मग झालं तर मग सगळी निगेटिव्हिटी बाहेर आणि मधुभाऊंना कन्व्हिन्स करायला लाग. अर्जुन आता म्हणतो, मग झालं तर मधुभाऊंना हे मनापासून वाटलं पाहिजे की त्यांच्या मुलीसाठी परफेक्ट लाईफ पार्टनर फक्त मीच आहे. मधुभाऊंची परमिशन मिळवण्यासाठी मला जे जे करावं लागेल ना ते मी सगळं करेल. आता मी परत कुसुमताईच्या घरी जाईन, मधुभाऊंनी दार नाही उघडलं तर काहीच हरकत नाही, दाराबाहेर उभं राहील मी, पण आता मी माझ्या बायकोपासून दूर राहणार नाही. मग त्याच्यानंतर आता चैतन्य अर्जुनला म्हणतो आणि उद्याच्या खास दिवशी तुला उद्याचं खास इन्व्हिटेशन आहे. तर मग आता अर्जुन म्हणतो, ऑफकोर्स त्याचा काही प्रश्नच नाही आहे आणि त्या जनता चाळीमध्ये संक्रांत एवढी मोठी सेलिब्रेट होते हे मला माहीतच नव्हतं, आणि बघच आता उद्याची जी संक्रांत आहे ती माझ्या बायकोसोबत मी सेलिब्रेट करणारच. आता शेवटी जे व्हायचं नव्हतं ते होतंच. प्रिया दाराच्या बाहेर येऊन चैतन्य आणि अर्जुन यांच्या दोघांचंही बोलणं ऐकते आणि मग त्याच्यानंतर इकडे आता स्वतःशी चिडत विचार करत म्हणते, संक्रांत एकत्र सेलिब्रेट करणारे म्हणे, मी तुला जनता चाळीमध्ये जाऊ दिलं तर जाशील ना तू अर्जुन? मी सायलीच्या आणि तुझ्या नात्यावरती संक्रांत आणलीच ना, मग आता तुझ्या आणि सायलीच्या भेटीवरती सुद्धा संक्रांत आणते की नाही ते बघच. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया आता स्वतःशीच विचार करत म्हणत असते की आजचा सणादा दिवस आहे, अर्जुन नक्कीच आता सायलीला भेटण्यासाठी चाळीमध्ये जाणार, मी त्याला नेमकं आता कसं थांबू, घरामध्ये आता कोणाला काहीतरी झालं तरच आता अर्जुन थांबेल.
त्यानंतर तेवढ्यात आता लगेच पूर्णाजीचा प्रियाला आवाज येतो. पूर्णाजी आता इकडे विमलला म्हणत असते, विमल मला जरा ॲसिडिटी झाल्यासारखं वाटते, मला जरा काढा वगैरे करून दे ना. तर मग विमल आता पूर्णाजीला म्हणते की तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा, मी तुम्हाला आणते काहीतरी. त्यानंतर आता इकडे प्रियाला लगेच मागे घडलेला आता प्रकार आठवतो. म्हणजे सायली आणि प्रिया जेव्हा आश्रमामध्ये होत्या तेव्हा असंच मधुभाऊंना पित्त झालं होतं. तेव्हा सायली मोहरीचं पाणी प्यायला मधुभाऊंना दिलं होतं. मधुभाऊंना आता इकडे उलट्या होऊन मधुभाऊंची असलेली ॲसिडिटी सगळी नाहीशी होईल, त्यामुळे आता मोहरीचं पाणी द्यायचं. हे सगळं आता प्रियाने ऐकलेलं असतं आणि प्रिया आता याचा इथे उपयोग करून घ्यायचं ठरवते. प्रिया आता स्वतःशीच विचार करत म्हणते, मोहरीचं पाणी मधुभाऊसुद्धा हेच प्यायचे, पण जर मी हे म्हातारीला प्यायला दिलं तर म्हातारीला उलटीसारखं फील होईल, त्याच्यामुळे अर्जुनसुद्धा पॅनिक होईल आणि म्हातारीची सेवा करण्यासाठी तो घरीच थांबेल. ही मस्त आयडिया आहे. त्यानंतर आता इकडे सायली तिळगुळाचे लाडू करत असते. तेवढ्यात तिथे कुसुमताई येते आणि सायलीला म्हणते, तुझा हा तिळाचा श्वास ना चाळीच्या गेटपर्यंत जात असणार आहे. आज कोणीतरी खास पाहुणे येत आहेत, त्यांच्यासाठी चाललंय ना हे सगळं. सायली आता म्हणत असते, तुझ्या ह्या खास पाहुण्यांना मागच्या वेळी माझ्या हातच्या तिळाच्या वड्या या खूप आवडल्या होत्या. आता इकडे कुसुमताई म्हणत असते, अगं पण पुढच्या वर्षीपर्यंत पुरतील एवढं सगळं केलंय तू. मग आता इकडे सायली म्हणत असते, अगं कुसुमताई हे फक्त एका माणसासाठी नाहीये, मला त्या घरी सुद्धा पाठवायचे आहेत म्हणून मी हे केले. मग आता कुसुमताईला समजतं की म्हणजे सायलीला हे सगळं सुभेदारांच्या घरी पाठवायचंय. त्यानंतर आता इकडे प्रिया किचनमध्ये येते आणि आता स्वतःशीच विचार करत म्हणते, या विमलची ना सगळीकडे नुसती लुडबुडच असते, हिला आधी सगळ्यात आधी बाहेर काढायला हवं. त्यानंतर आता इकडे प्रिया आता त्या पातेल्यामध्ये कॉफी पाहते आणि कॉफी गाळत आता इकडे विमलला म्हणते, अर्जुनला मी कॉफी नेऊन देते. मग त्याच्यावरती विमल म्हणते, नाही नको, मी देते नेऊन त्यांना कॉफी, उगाच ते तुमच्यावरच रागावतील. प्रियाला काहीही करून विमलला तिकडनं घालवायचं असतं आणि प्रियाला आता ही आयडिया खूप छान वाटते. प्रिया आता तो कॉफीचा मग आता इकडे विमलच्या हातामध्ये देते आणि म्हणते, तुम्ही म्हणताय तसं करू, अर्जुन चिडला तर अख्खं घर डोक्यावरती घेईल, तुम्ही जा आणि कॉफी नेऊन द्या. विमल लगेच आता इकडे अर्जुनला कॉफी नेऊन देण्यासाठी जाते आणि प्रियाचा प्लॅन सक्सेसफुल होतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई सायलीला विचारते, हे कसं काय जमणार आहे? याच्यावरती सायली आता सांगते, अगं हे येणार आहेत ना, त्यांच्याकडे पाठवील, पण मला हे मनापासून खूप वाटतंय की तिथे सगळ्यांना या वड्या खूप आवडतील आणि सगळे अगदी चवीने खातील देखील. मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई लगेच म्हणते, हा तुझा वेडेपणा म्हणायचा की भोसटपणा? पण मात्र सायली हसत उत्तर देते, तुला जे म्हणायचं आहे ना ते म्हण, पण आज गोड बोलण्याचा दिवस आहे ना, म्हणून मला असं वाटतंय की सगळं काही गोड व्हावं. सायली आता कुसुमताईला लाडू खाऊ घालत म्हणते, यावर्षी मी इथे वड्या बनवतीये, पण मात्र पुढच्या वर्षी मी माझ्या सासरी हक्काने सून म्हणून वड्या बनवेल आणि माझ्या माहेरी म्हणजेच की इथे तुला वड्या पाठवेल. मग आता इकडे कुसुमताई सायलीला म्हणते, सायली तुझ्यामध्ये एवढा आत्मविश्वास कुठून येतो ग? सायली आता म्हणते, तुझ्या डोळ्यामध्ये जो खंबीरपणा आहे ना त्याच्यामुळे मिळतो हा आत्मविश्वास. सायली आता म्हणत असते, आणि बघच तू कुसुमताई, मी सगळं काही ठीक करणार. आणि कुसुमताई सुद्धा सायलीला आता इकडे वड्या खाऊ घालते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे प्रिया किचनमध्ये असते.
प्रिया आता मोहरी शोधते आणि मग त्याच्यानंतर मोहरीचा काढा बनवते. ते सगळं ग्लासमध्ये ओतल्यानंतर प्रिया आता स्वतःशीच विचार करत म्हणते, एकदा का हा काढा ॲसिडिटी पेशंटने पिला ना तर मग मळमळ, उलट्या सगळं काही सुरू होईल. त्याच्यामुळे अर्जुन पॅनिक होईल आणि आता तो घरीच थांबेल. मग त्याच्यानंतर आता इकडे पूर्णाजी टेबलवरती बसलेली असताना कुसुमताई, विमल आणि प्रिया या तिघीही आता पूर्णाजीला ते मोहरीचं पाणी पाजत असतात. पण मात्र पूर्णाजी म्हणत असते, नाही नको गं, मला आता बरं वाटतंय. हे सगळं पाहता कल्पना आणि प्रिया दोघी आश्चर्याने एकमेकींकडे पाहायला लागतात. मग त्याच्यानंतर प्रिया आता लगेच म्हणते, अगं पूर्णाजी तू असं काय करतीयस गं, तूच तर विमलताईला सांगितलंस ना काढा बनवायला, मग तो पिण्यासाठी तुला तीन तीन बायका कशाला हव्यात. कुसुमताई आता म्हणते, अगं मला मगाशी ॲसिडिटीसारखं वाटलं होतं, पण आता मला बरं आहे, मस्त आहे आणि छान वाटतंय. कल्पनासुद्धा आता म्हणते की तुम्हाला बरं वाटतंय ना, मग ठीक आहे, नका पिऊ आता काढा. कल्पना आता म्हणते, मी एक काम करते, मी मस्त साखर घालून तुमच्यासाठी कॉफी घेऊन आणते, करून आणते आणि मग तुम्ही कॉफी प्या, तुम्हाला बरं वाटेल. तर मग आता इकडे पूर्णाजी खुश होते. पूर्णाजी म्हणते, माझी गुणाची सून गती, जा माझ्यासाठी कॉफी घेऊन आण. मग कल्पना लगेच आता ओरडत म्हणते, तुम्हाला कॉफी बिफी काहीही मिळणार नाही आहे, मुकाट्याने हा काढा पिऊन घ्या. इकडे प्रियाच्या तर सगळ्या गोष्टी अगदी मनासारख्या होत असतात. पूर्णाजी लगेच आता नाटकं करत म्हणते, तू मला किती त्रास देतीयस गं, प्रताप येऊ दे, आता तुझी तक्रारच करते त्याच्याकडे. कल्पना म्हणत असते, माझी तक्रार हवं तर पोलिसांकडे सुद्धा करा, पण मात्र हा काढा आधी प्या. कल्पना बळजबरी करून पूर्णाजीला तो काढा प्यायलाच लावत असते आणि आता पूर्णाजीचा सुद्धा नाईलाज होतो आणि पूर्णाजी आता तो काढा पिते. आणि काढा पिल्यानंतर पूर्णाजी आता म्हणते, मी माझ्या रूममध्ये जाते आणि आराम करते. मग त्याच्यानंतर विमल पूर्णाजीला तिच्या रूममध्ये घेऊन जाऊ लागते, पण मात्र पूर्णाजीला काहीच त्रास होत नसतो. ते पाहता प्रिया आता म्हणते, मी तर त्या म्हातारीला काढा प्यायला दिला, पण मात्र तरीसुद्धा तिला काहीच नाही होते. अर्जुन जाण्याच्या आधी तिची तब्येत बिघडली हे सगळ्यांना कळायला हवं. पूर्णाजी चाललेलीच असते, पण मात्र तेवढ्यात तिच्या डोक्यामध्ये बिंगतं, तिला चक्कर आल्यासारखं होतं. तर मात्र सगळेच लगेच घाबरतात, पूर्णाजीला तिथे खुर्चीवरती बसवतात. इकडे तेवढ्यात चैतन्य आणि अर्जुन दोघेही हॉलमध्ये येतच असतात आणि ते पूर्णाजीची तब्येत बिघडलेली पाहतात. अर्जुन आता इकडे पूर्णाजीला विचारतो, आजी काय झालंय तुला? मग ह्याच्यावरती आता इकडे पूर्णाजी सांगते, मला ना मळमळल्यासारखं होतंय आणि अचानक डोक्यात बिंगायला लागलं. प्रिया पूर्णाजीला पिण्यासाठी पाणी देते आणि मग त्याच्यानंतर अर्जुन लगेच आता अश्विनला फोन लावतो. आता इकडे प्रियाच्या तर सगळंच गोष्ट मनासारखी घडलेली असते आणि प्रियाचा प्लॅन अगदी तिच्या मनासारखा सक्सेसफुली वर्क होत असतो. अश्विनचा फोन काय लागत नसतो आणि मग त्याच्यानंतर अर्जुनला जाण्यासाठी उशीरसुद्धा होत असतो. इकडे पूर्णाजीला मळमळल्यासारखं व्हायला लागतं आणि मग त्याच्यानंतर विमल आणि कल्पना दोघीही आता लगेच वॉशरूममध्ये पूर्णाजीला घेऊन जाऊ लागतात. चैतन्य अर्जुनकडे येतो आणि विचारतो काय झालं, तर मग अर्जुन म्हणतो तो फोन नाही उचलत आहे, बहुतेक ऑपरेशन थिएटरमध्ये असणार, मी त्याला मेसेज टाकून ठेवतो म्हणजे त्याला कळेल. पूर्णाजी आत्ता तर नॉर्मल होती ना, आता नेमकं अचानक काय झालंय तिला काहीच कळत नाहीये. त्यानंतर आता इकडे चाळीमध्ये सगळे एकत्र जमलेले असतात. सगळ्यांच्या हातामध्ये पतंग असतात.
मग त्याच्यानंतर काकू आता समोर येतात आणि सगळ्यांना सांगतात की सगळ्यांनी ऐका, आता थोड्या वेळाने गौतम आणि शीतल बोराडकर यांच्या दोघांमध्येही पतंग उडवण्याची चढावड रंगणार आहे. सांगा बरं त्यांच्या दोघांमध्ये कोण जिंकायला हवं? सगळे लगेच शीतल आणि त्यांच्या दोघांच्याही नावाने ओरडायला लागतात. काकू म्हणतात की सगळ्यांनी शांत व्हा, तोपर्यंत तिळगुळ खा आणि गोड बोला. सायली मात्र अर्जुन येण्याची वाट पाहत असते. त्याच्यानंतर आता इकडे घरामध्ये इकडे पूर्णाजीची तब्येत बिघडल्यानंतर प्रताप आता पूर्णाजीला विचारतो, पूर्णाजी कसं वाटतंय आता? मग त्याच्यानंतर पूर्णाची तब्येत खूपच बिघडलेली असते. सगळे शांत असतात. पूर्णाजी म्हणते, आता थोडंसं बरं वाटतंय, पण मात्र सकाळी खूपच त्रास होत होता. पण तू फॅक्टरी सोडून कशाला आलास? मग याच्यावरती प्रताप म्हणतो, येऊ नाही तर काय करू, तुझी तब्येत बिघडली ना. इकडे आता प्रियासुद्धा म्हणू लागते, पूर्णाजी तुला जरा काही झालं ना तर सगळ्यांचा जीव वरखाली होतो. तू आता अजिबात काळजी करू नकोस, आम्ही सगळे तुझ्या सोबत होत. आता बघ कोणीही बाहेर नाही जाणार. आणि मग अर्जुन आता लगेच आश्चर्याने प्रियाकडे पाहतो. मग अर्जुन आता त्याच्यानंतर म्हणतो की अश्विनचा सुद्धा मेसेज आला होता, तो निघालायच आता हॉस्पिटलमधनं. प्रतिमा म्हणत असते, त्याने बरंच केलं, तुम्ही ना थोडं थोडं पाणी पेत जा, तुम्हाला उलट्या झाल्यात नाहीतर तुम्हाला डिहायड्रेशन व्हायचं. तेवढ्यात आता अश्विन तिथे येतो आणि पूर्णाजीला विचारतो की काय गं पूर्णाजी, कसं वाटतंय आता? अश्विन म्हणतो, पूर्णाजी खूप पेशंट होते गं. आणि मग त्याच्यानंतर अश्विन आता पूर्णाजीला चेक करू लागतो. प्रिया नाटकं करत सांगू लागते की अश्विन अरे तिला मगापासून चक्कर काय येत होती, उलट्या काय होत होत्या, मला केवढं टेन्शन आलं होतं म्हणून तुला सांगू. इकडे आता प्रिया म्हणत असते, अश्विन मी तर म्हणते की पूर्णाजीला आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूयात. मग त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन तर खूपच प्रियावरती रागावलेला असतो आणि अर्जुनला जाण्यासाठी उशीर देखील होत असतो. अर्जुन प्रियाकडे आता रागारागानेच पाहत असतो. अश्विन आता इकडे प्रियाला शांत करत म्हणतो, शांत हो जरा, मला बघू तर दे. पूर्णाजीला बरं वाटत असतं. अश्विन पूर्णाजीला चेकसुद्धा करतो, पण मात्र प्रियाने हट्टच धरून बसलेला असते की आपण पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूयात. अर्जुन आता लगेच ओरडत म्हणतो, अश्विन आता तू हिला सांग की काहीही झालेलं नसताना पॅनिक सिच्युएशन क्रिएट करण्याची काहीही गरज नाही आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन दोघेही पतंग उडवत असतात. त्यांच्या दोघांमध्ये खूप अंतर असतं. मग आता त्याच्यानंतर तेवढ्यात आता मधुभाऊ तिथे येतात आणि सायलीचा हात पकडत तिला म्हणतात की सायली बाद झालं, चल आता. पण मात्र अर्जुन आता मधुभाऊंच्या जवळ येतो आणि त्यांना म्हणतो की यावर्षी आमच्यामध्ये नंतर होतं, पण मात्र पुढच्या वर्षी आम्ही जोडीने पतंग उडवू. अर्जुन आता तो तिळाचा लाडू मधुभाऊंना देत म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड बोला आणि आमच्या नात्याची सुरुवात अशीच गोड करा. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.